Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, puja articles and much more. आज मी खूप दिवसांनी व्लॉग बनवत आहे, जवळजवळ महिना झाला असेल. तब्येत थोडी ठीक नसल्याने काही व्लॉग आले नव्हते आणि मागे आम्ही काही पूजेच्या वस्तू दाखवल्या, पण त्याच्यानंतर तब्येतीमुळे म्हणजे काहीच करता आलेलं नाही. तर आता थोडं रिलीफ आहे, त्यामुळे या म्हटलं आज व्लॉग करूया. तर आजही मी तुमच्या सगळ्यांसाठी छान छान असे ब्रासमध्ये पंचधातूमध्ये देवांच्या मूर्त्या आणल्या आहेत. काही पूजेचं साहित्य आहे, धूप स्टिक्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवते आणि आशा करते की तुम्हाला हे नक्की आवडेल. आधीचं पण म्हणजे चांगला रिस्पॉन्स आला व्हाईट मेटलचा पण, तर मी कलशचा खास करून रिस्टॉक केला आहे परत कलश. तर बघूया आता आपण सगळं साहित्य. देवांच्या छान छान मूर्त्या आहेत, बाप्पांच्या पंचधातूच्या आणि श्रीकृष्ण, अन्नपूर्णा ह्यांच्या ब्रासमध्ये मूर्त्या आहेत आणि लक्ष्मी मातेच्या पण आहेत. तर चला आपण बघूया. तर बघ तुम्ही बघू शकता गणपतीची सुंदर मूर्ती आहे, पंचधातूमध्ये आहे, असं पूर्ण हेवी आहे, एकदम वजनी आहे आणि छोटी आहे. घरात आपल्या देवाऱ्याला तीन इंच, तीन चार पाचपर्यंत आपण ठेवतो. मोस्टली छोटा देवारा असेल तर तीन इंचापर्यंत मूर्त्या आपण ठेवाव्या, तर त्या हिशोबाने मी आणल्या आहेत. तर बघा छानशी बाप्पांची मूर्ती आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते साईज इंचेसमध्ये. बघा अडीच इंच आहे, बरोबर अडीच इंचाची मूर्ती आहे ही. सुंदर असे बाप्पा आहेत, बघू शकता तुम्ही. शंख आणि हे आहे हातामध्ये त्यांच्या, बघा मागूनही छान आहे कोरीवपणा, बेस पण छान आहे, पूर्ण पॅक आहे, पंचधातूची मूर्ती आहे. ज्यांना कोणाला आवडेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे रेटसाठी. ठीक आहे. हे एक बाप्पा आहेत आपले. असंच हे छोटूशे बाप्पा आहेत, क्यूटसे, बघू शकता तुम्ही. हे बघा छान आहे ते पण, बसलेले एकदम छान बाप्पा आहेत, असे मांडी घालून बसलेले, मुकुट आहे छान. हे बघा मागून असे आहेत, मस्त आहेत, खालून असे पॅक आहेत.
ह्यांची तुम्हाला साईज दाखवते मी. ते तर दोन इंचाचेच आहेत बघा. म्हणजे आपल्या घरी कधी गणेश पूजा असेल किंवा देवाऱ्यात ठेवायला पण अशा छोट्या मूर्त्या छान पडतात, जेणेकरून आपल्याला ते स्वच्छ करायला पण सोयीस्कर पडतं. बघा, ही आवडली असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता आपण हा बाप्पा बघूया. कमळातले बाप्पा बघा, मस्त छान अशी मूर्ती आहे, मुकुट आहे छान, मोदक आहे बाप्पांच्या आणि मस्त असं पायावर पाय घेऊन बसलेत. मूषक आहे इथे बघा, कमळ छान असं कोरीवपणा बघा, हे मुकुट आहे त्यांचं, खाली खालून पण असे भरून भरीव आहेत. साईज बघूया आपण. बघा, तीन इंचापेक्षा कमीच आहे, टू पॉईंट एट आहे. तर ही मूर्ती कोणाला आवडली असल्यास याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे. आता आपण हे क्यूटशे बाप्पा बघूया. हा बाप्पा बघा किती छान आहे. सुपा एवढे कान आहेत, फेटा आहे, चंद्रकोर आहे, सुंदर सोंड आहे, छोटेसे पाय आहेत आणि मागे बघा मोदक सारखा दिसतो. छान छान बाप्पा. ह्याचं फक्त एवढंच आहे, हेवी आहे आणि इथून फक्त हे स्टँड आहे ना ते असं पोकळ आहे, म्हणजे मूर्ती आतपर्यंत पोकळ नाही आहे, इथपर्यंत फक्त ते शॅलो आहे, बाकी अशी बंदच आहे, तुम्ही बघू शकता. तर हा बाप्पा कोणाला आवडला असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपवरती मेसेज करा. ह्याची साईज आहे बेस सकट थ्री पॉईंट थ्री, तुम्ही बघू शकता. खूप छान बाप्पा आहे हा. आणि अजून एक बाप्पा आहे तो बघा, हा एकदम सुंदर, खूप हेवी मूर्ती आहे ही. ही बघा मागणं असे दिसत आहेत बाप्पा आणि असे आहेत, मस्त आहेत सगळे बैठकवालेच बाप्पा आहेत, असे बसलेले बाप्पाच आणलेत मी. हे बघा याची साईज, हा थोडे मोठे आहेत, three point five three point five inch, साडेतीन इंचाचे बाप्पा आहेत हे. हा बाप्पा कोणाला हवा असेल तर व्हॉट्सॲपवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि रेटसाठी मेसेज करा. त्रिशूळ आहे इथे आणि ओम आहे त्यांच्या कपाळावर, बघू शकता तुम्ही, सुंदर असं खूप छान बाप्पा आहे. त्यांचा मुकुट, कानाला पण अशी कोरीवपणा मस्त केलेले आहेत. आशीर्वाद मुद्रामधले बाप्पा आहेत सगळे, छान छान. आवडल्यास नक्की व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आता आपण बघूया अन्नपूर्णा माता. पितळमध्ये आहे अन्नपूर्णा माता, बघू शकता तुम्ही, छान अशी.
हातामध्ये तिच्या पळी आहे, बसलेली आहे बघा, मागून बघू शकता तुम्ही. अन्नपूर्णा माता आहे. तसंच छोटासा balkrishna आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही. balkrishna आहे, हाता पायावर त्यांच्या स्वस्तिक आहे, स्वस्तिक शुभचिन्ह आहे, बघू शकता. हे ब्रासमध्ये आहे, छोटा आहे. साईज दाखवते मी तुम्हाला. म्हणजे अशी साईज त्यांची दीड इंचाचं आहे, दीड इंचाचं आहे. आणि अशी सेम दीड इंचाचं आहे, दीड इंचाचं balkrishna आहे. आणि अन्नपूर्णाची साईज होती, अन्नपूर्णा पण दोन इंचापेक्षा कमी आहे. सुंदर आहे पण बघा अन्नपूर्णा आणि balkrishna, balkrishna असे छान. आता आपण lakshmideviच्या मूर्त्या बघूया. आता आपण बघूया लक्ष्मी मातेच्या मूर्त्या पंचधातूमध्ये. आणि ही एक आहे ती अँटिकमध्ये आहे, थोडी अँटिक फिनिशमध्ये तुम्ही बघू शकता. ब्रासमध्ये अँटिक फिनिश आहे त्याच्यामध्ये बघा, एकदम बारीक कोरीव काम असतं याच्यामध्ये. बघा मुकुटावर एकदम असं बारीक काम आहे त्यांचा, अ, ब्लाऊजवर वगैरे एकदम अशी छोटी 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 एकदम नक्षी आहे. साडी, कमळ, खूप कोरीवपणा असतो याच्यामध्ये. वजनाने एकदम जड नाही आहे, थोडी हलकी आहे, पण खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही. केस बघा एकदम छान आहे, मागे स्वस्तिक आहे. आणि ते कमळ बघाल ना तर कमळ बघा एकदम कोरलेलं आहे तिच्या हातातलं. ब्लाऊज बघा, काम बघा ब्लाऊजवर, असं वाटतं की स्टोन लावलेत. स्टोन नाही आहेत पण त्याचं वर्क असं केलं आहे, काम केलं आहे, कोरीवपणा की काय, खूप सुंदर आहे. मुकुट बघा आणि हे कमळ बघा तिचं, मस्त, खूप सुंदर अशी लक्ष्मी आहे. तिची साईज बघा दोन इंचाची आहे, एक्झॅक्ट दोन इंचाची आहे. ही लक्ष्मी कोणाला आवडली असेल अँटिक फिनिशमध्ये तर याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आता आपण बघूया कमळातली लक्ष्मी. छोटीशी क्यूटशी लक्ष्मी आहे. कमळ आहे हातामध्ये, आशीर्वाद मुद्रा आहे, कमळामध्ये बसली आहे छानशी. बघा तिचे केस, कमळाचं काम बघा, मुकुट बघा, सुंदर अशी लक्ष्मी आहे, हसमुख आहे, छान आहे. याची साईज बघूया, टू पॉईंट फाय इंचेसमध्ये आहे. हे बघा, टू पॉईंट फाय इंचेस. हे बघा, मग खालून अशी पॅक आहे. ही खालून पण, ही पण अशी पॅकच आहे अँटिकमधली. मग नंतर ही कमळातली. मग दुसरी आहे छोटीशी लक्ष्मी, ही पण कमळावरच विराजमान आहे, छोटीशी आहे, बघू शकता तुम्ही. ही पण खालून बंदच आहे. छान लक्ष्मी आहेत छोट्या छोट्या. हिची साईज बघा दोन इंच आहे, एक्झॅक्ट टू इंचेस. आपण कुंचन पूजा करतो, धनलक्ष्मी कुंचन पूजा, त्याच्यावर आपण कुंचनवर ठेवायला पण ही अशी लक्ष्मीची मूर्ती घेऊ शकतो. आणि आपल्या घरी काय लक्ष्मीपूजन असेल तर आपण मुखवटेवाला कलश वगैरे मांडतो, पण छोटा हळदी कुंकू व्हायला वगैरे अशा छोट्या मूर्त्या आपण घेऊ शकतो किंवा देवाऱ्यात पण अशी ठेवू शकतो. हे बघा, छानशी लक्ष्मी आहे. या लक्ष्मी कोणाला आवडली असेल तर ह्याच्या स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आता ह्या दोन लक्ष्मी सेमच आहेत माझ्याकडे, तुम्हाला दाखवते मी. छान आहेत, कलश आहे हातामध्ये त्यांच्या, कमळावर बसलेले आहेत, हातात पण कमळ आहे. हे बघा, सुंदर अशी लक्ष्मी आहे ही, हातामध्ये कलश घेऊन बसली आहे. अशी बसलेली लक्ष्मी हातात कलश असलेली देवारात आपल्या असावी. हे बघा, छान मस्त आहे, खूप सुंदर आहेत, दोन्ही सेम आहेत. ज्यांना कोणाला हे आवडले त्यांनी व्हॉट्सॲपला मेसेज करा. ह्यांची साईज मी दाखवते, टू पॉईंट फाय इंचेस आहे. या सगळ्या लक्ष्मी तुम्ही बघू शकता मी दाखवलेल्या. ही अँटिकमध्ये कलशवाली लक्ष्मी, हे कमळातले आहेत. ही थोडीशी मोठी आणि अँटिक फिनिशमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता मी आधीपासून जे दाखवत आले व्हाईट मेटलमध्ये थाली आहे पूजेची, तर ह्याची रेट मी तुम्हाला सांगते. हे वन थर्टी रुपीजला थाली आहे, मीडियम साईजची, एकदम स्मॉल पण नाही लार्ज पण नाही, मीडियम साईज थाली आहे. मध्ये स्वस्तिक आहे, छानसं डिझाईन आहे. ही आहे वन थर्टी रुपीजला. ही वाटी आहे, ही पण मीडियम म्हणजे एकदम स्मॉल नाही आहे, मीडियम साईजची नैवेद्याला लागते ती तीस रुपयाची आहे. हे लोटी भांडं आहे ते पन्नास रुपयाचं आहे. आणि निरंजन सेवन्टी रुपीजचं आहे. निरंजन सेवन्टी, लोटी भांडं पन्नास, वाटी तीस रुपये आणि ही प्लेट एकशे तीस रुपये असं आहे. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हा सेट पण घेऊ शकता.
आणि तुम्हाला हे सेपरेट घ्यायचं असेल तर तुम्ही सेपरेट पण घेऊ शकता. पूर्ण हा जर सेट हवा असेल, थाली, निरंजन, लोटी आणि वाटी, तर तुम्हाला टू एटीला पूर्ण सेट पडेल हा, टू एटीला. ठीक आहे. हे लाईट वेट आहे बरं का, पण टिकाऊ असतं आणि ह्याचं पॉलिश कधीच जात नाही, असंच्या असं राहतं. आणि हा कलश तर माझा खूप चालला, तर मी परत ऑर्डर केलं आहे. आणि ह्याची रेट पण मी तुम्हाला सांगते. हे फोर सेवन्टी फायला कलश आहे. ह्याची हाईट तुम्ही बघू शकता, फाय फाय इंचेस आहे. आणि हा खूप छान आहे. मी किती वर्षापासून वापरते व्हाईट मेटलचा कलश, खूप छान टिकतो हा, हेवी पण आहे. आणि असं बघू शकता तुम्ही, चार इंच आहे आणि असा पाचपर्यंतच आहे, साडेचार म्हणजे फोर पॉईंट एट आहे. खूप छान आहे. म्हणजे हे फोर सेवन्टी फायचं, हे पूर्ण सेट घ्यायचं तर टू एटी आणि सेपरेट घ्यायचं असेल तर थाली वन थर्टी, हे सत्तर रुपये निरंजन, लोटी पन्नास रुपये आणि वाटी तीस रुपये. आणि मोर निरंजन आहे माझ्याकडे, मोर निरंजन नाही सॉरी, मोर करंडा आहे हळदी कुंकूचा, ते वन एटी रुपीजला एक आहे. तर ते आता आपलं सण वगैरे सगळे येणार आहेत, तर डेकोरेशनला पण तुम्ही दोन असे साईडला सजून ठेवू शकता किंवा हळदी कुंकूला पण देऊ शकता, रिटर्न गिफ्ट देऊ शकता. हे कधी काय काळं पडतच नाही. तुम्ही आवडलं तर नक्की घ्या. वन एटी रुपीजला एक आहे हा मोर करंडा. तर आता मी व्हाईट मेटलचे रेट्स तर तुम्हाला सगळे सांगितले आहेत, तर ज्याला बुक करायचं आहे त्यांनी जे हवं त्याचं स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपला मेसेज करा. तसंच आपल्याकडे धूप स्टिक आले आहेत. तर आता कसे आपले सगळे फ्लेवरमध्ये असतात, पण हे काही एक डिवाईन फ्रेग्रन्स आहे याचा. तुम्हाला म्हणजे एखाद्या मंदिरामध्ये आल्यासारखं वाटेल, म्हणजे घरी तुमचा असा सुगंध दरवळेल ना की काय सांगू तुम्हाला. आता हे बघा, दोन मी आणलेत फ्रेग्रन्स, डिवाईन फ्रेग्रन्स, याच्यावर पण लिहिलेलंच आहे. हे गणेश कृपा धूपस्टिक्स आहे, याच्यामध्ये पस्तीस धूपस्टिक आहेत, हंड्रेड रुपीजला एक आहे हे. तुम्ही बघू शकता, divine fragrance for sacred energy. आणि खरंच त्याचा एकदम फ्रेग्रन्स आहे ना, खूप पवित्र, एकदम मस्त देवळात आल्यासारखंच वाटतं एकदम. हा एक गणेश कृपा म्हणून आहे आणि एक स्वामी कृपा म्हणून आहे. म्हणजे आपलं जास्मिन रोज अशातला प्रकार नाही आहे, एकदम छान सुगंध आहे याचा. तुम्ही नक्की ट्राय करा. हंड्रेड रुपीजला एक बॉटल आहे. इथे लिहिलेलं आहे पवित्र स्वामी कृपा धूप स्टिक्स, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे तुम्ही नक्की घेऊन बघा, खूप सुपर्ब आहेत, मी यूज केलेत, छान आहेत. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.